नमस्कार मित्रांनो, जे विद्यार्थी बारावी सायन्सनंतर डी फार्म असेल किंवा बी फार्मला ॲडमिशन घेत आहेत तर अशा विद्यार्थ्यांसाठी काही महत्त्वाची माहिती आज आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण माहिती बघणार आहोत की दोन्हीच्या वेबसाईट कशा पद्धतीने आहेत, तिथं कट ऑफ कशा पद्धतीने बघता येईल, तुम्हाला स्क्रुटिनी मोड चेंज करायचा असेल तर तो कसा चेंज करता येईल, कट ऑफ कुठे दाखवलेला आहे. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात शेवटी आपण बघणार आहोत की ज्या कुठल्या स्क्रुटिनी सेंटर किंवा एफ सी सेंटरला तुम्ही जात आहे तर तिथं कशा पद्धतीने तुमचा फॉर्म हा व्हेरीफाय होत असतो. तर माहिती बघायला आपण सुरुवात करतोय. पहिल्यांदा तुमच्या फोनमध्ये जो कुठलाही ब्राउझर असेल त्याच्यावरती तुम्हाला सर्च करायचं आहे. आता आपण बघतोय बी फार्मसाठी, बॅचलर ऑफ फार्मसीसाठी. यासाठी काय करायचं आहे, सी ई टी सेल असं गुगलवरती सर्च करायचं आहे आणि सी ई टी सेल असं सर्च केल्यानंतर इथे पहिली वेबसाईट येते. ही तीच वेबसाईट आहे जिथे तुम्ही सी ई टीचा एक्झामचा फॉर्म भरलेला आणि त्या एक्झामवरतीच एक ॲडमिशनचं पोर्टल आहे जिथे ॲडमिशन प्रोसेस होते. तर इथे बघू शकता ॲडमिशन प्रोसेस अकॅडमिक इयर दोन हजार चोवीस पंचवीस, त्याच्यावरती क्लिक करायचे. त्यावरती क्लिक केल्यानंतर हे ॲडमिशनचं पोर्टल आहे. इथे वेगवेगळे ॲडमिशन प्रोसेस होतात. त्यामध्ये खाली अंडर ग्रॅज्युएट नावाचा जो सेक्शन आहे त्यामध्ये इथे बघू शकता दोन नंबरला पर्याय आहे B pharmacy and oblique pharm D अर्थात डॉक्टर ऑफ फार्मसी. दोन्हीची ॲडमिशन प्रोसेस ह्या सेम पोर्टलवरती होते, बी फार्म आणि फार्म डी अर्थात डॉक्टर ऑफ फार्मसी. त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पोर्टल ओपन होतं आहे. या पोर्टलवरती बघा, मोबाईलवरती व्ह्यू केलं तर थोडा वेगळा दिसेल, हा कम्प्युटर पी सीवरती जो व्ह्यू आहे तो आहे हा. तर इथे बघू शकता तुम्ही पहिल्यांदा फॉर्म भरताना न्यू रजिस्ट्रेशन म्हणायचं आहे, सगळ्या डिटेल्स भरायचे आहेत, तुम्हाला ॲप्लिकेशन I D आणि पासवर्ड क्रिएट होईल आणि तो ॲप्लिकेशन I D password वापरून पुन्हा तुम्ही लॉग इन करू शकता इथे ऑलरेडी रजिस्टरवरती. आता इथे रजिस्टरवरती केल्यानंतर तुम्ही तुमच्या सर्व डिटेल्स भरायचे आहेत, फॉर्म फिल करायचे आहे. फॉर्म फिल केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी स्क्रुटिनी मोड विचारला जातो. जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म व्हेरीफाय करून घ्यायचा असेल तर तुम्ही ई स्क्रुटिनी मोड वापरू शकता आणि तुम्हाला फिजिकल पद्धतीनं तुम्ही जवळच्या एफ सी सेंटरवरती किंवा त्याला आपण स्क्रुटिनी सेंटर म्हणतो तिथे जाऊन तुम्हाला फिजिकली फॉर्म व्हेरीफाय करायचा असेल तसंही करू शकता. फिजिकल स्क्रुटिनी केलं तर तुमचा फॉर्म तुमच्यासमोर व्हेरीफाय होतो आहे, त्यानंतर काही तुम्हाला जास्त फॉलोअप घ्यायची गरज नाही आहे. फक्त provisional merit list, final merit list आणि Cap Round हे पाहून त्या वेळानुसार पुढची प्रोसेस करायची. जर तुम्ही ई स्क्रुटिनी केला असेल तर मात्र तुम्हाला वेळोवेळी पाहत राहायचं आहे की तुमचा फॉर्म व्हेरीफाय झाला आहे की नाही, किंवा तुम्हाला ई स्क्रुटिनी पद्धतीमध्ये तुमच्या फॉर्ममध्ये जर काही क्वेरी आलेत का, फॉर्ममध्ये जर तुमच्या काही क्वेरी आल्या असतील तर त्या क्वेरी बघून पुन्हा लॉग इन करून डॅशबोर्डवरती जाऊन फॉर्म करेक्ट करावा लागतो. ई स्क्रुटिनी केला असेल, फॉर्म व्हेरीफाय झाला आहे, कन्फर्म झाला आहे असा मेसेज आला असेल, लॉग इन केल्यावरती तसं दिसत असेल तर मात्र पुन्हा काही करण्याची आवश्यकता नाही आहे. तर काय करायचं आहे, तुमचा फॉर्म भरून झाला आहे, व्हेरीफाय प करून झालेला आहे तर पुन्हा एकदा लॉग इन करून पहा तुमच्या फॉर्मचा स्टेटस काय दाखवत आहे. त्याशिवाय इथं या वेबसाईटवरती बघू शकता इम्पॉर्टंट लिंक नावाचा सेक्शन आहे, तिथं स्क्रुटिनी सेंटर लिस्ट दिलेलं आहे. त्यावरती जर तुम्ही क्लिक कराल तर पूर्ण महाराष्ट्रात जेवढे जेवढे स्क्रुटिनी सेंटर आहेत जिथं कागदपत्र व्हेरीफाय होतात, स्क्रुटिनी सेंटर आपण ज्याला म्हणतो, कधी कधी त्याला F C centre, facility centre म्हटलं जातं, तर त्यांची लिस्ट आहे. आता या पूर्ण लिस्टमध्ये तुम्ही तुमचं स्पेसिफिक कसं शोधायचं म्हटलं तरी देखील शोधू शकता. या ठिकाणी येऊन कंट्रोल एफ दाबलं, फाइंड केलं, सर्च केलं, मोबाईलवरती म्हटलात तर तिथे डॅशबोर्डवरती तुम्ही गुगल क्रोमवरती जाऊन देखील सर्च करू शकता. कंट्रोल एफ केलं आणि इथे तुमच्या डिस्ट्रिक्टचं नाव, सिटीचं नाव जर टाकलं तर त्या कॉलेजचं नाव तुम्हाला इथे बघता येईल. किंवा तुम्ही ज्यावेळेस अपॉइंटमेंट बुक करता त्यावेळेस देखील तुमच्या डिस्ट्रिक्टनुसार तुमच्या जवळचं स्क्रुटिनी सेंटर तुम्ही निवडू शकता. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा, इथे होम टॅबवरती बाजूला एक इम्पॉर्टंट डेट नावाचा सेक्शन आहे, तो देखील तुम्हाला वेळोवेळी बघत राहायचा आहे. रजिस्ट्रेशनची लास्ट डेट कुठली आहे, त्यानंतर पुन्हा प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट कधी येईल, तुमच्या फॉर्ममध्ये काही चुका असतील, आत्ता तुम्ही तात्पुरती रिसिप्ट पावती अपलोड केली असेल काही डॉक्युमेंट नसताना, त्यानंतर तुम्हाला ते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत, फॉर्ममध्ये काही करेक्शन करायचे आहे, तर ते तुम्ही ग्रीव्हियन्स पिरियडच्या दरम्यान करू शकता. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, एखादा डॉक्युमेंट तुमचं आत्ता लगेच जर आलं फॉर्म भरल्यानंतर तीन चार दिवसात, पाच दिवसात, ग्रीव्हियन्स पिरियड सुरू व्हायला वेळ आहे, त्याच्या आधीच जर तुमचं आलं आणि तुम्ही फिजिकल स्क्रुटिनी केला असेल तर तुम्ही त्या संबंधित एफ सी सेंटरवरती जाऊन ते राहिलेले डॉक्युमेंट देऊन पुन्हा तुमचा फॉर्म करेक्ट करून घेऊ शकता. तर इम्पॉर्टंट डेट पाहत राहायचं आहे, जी काही प्रोसेस आहे त्यानुसार प्रोसेस करायचे, जे काही अपडेट येईल ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहणार आहोत. तर अशा पद्धतीने ही वेबसाईट आहे. याच वेबसाईटवरती होम पेजवरती आल्यावर खाली बघू शकता, इथे तुम्हाला दोन हजार एकोणीसपासून ते दोन हजार तेवीस चोवीसपर्यंत जुनं जे सीट मॅट्रिक्स आहे, सीट मॅट्रिक्स म्हणजे काय, कुठल्या कॉलेजला कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा होत्या याची माहिती त्या ठिकाणी दिलेली असते. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता CAP round one, CAP round two, CAP round three हे काय आहे, याला आपण मराठीत प्रवेश फेरी म्हणतो. तर इथं काय असणार आहे, त्या कॅप राऊंडला त्या त्या वर्षी किती कट ऑफ होता ते दिलेलं आहे. एम एच म्हणजे महाराष्ट्रातला सी ई टीच्या बेसवरती कट ऑफ आहे. आणि जे ए आय आहे, ऑल इंडिया लिहिलेलं आहे, ते काय आहे, तर ज्यांनी नीटच्या बेसिसवरती नंबर लागतो त्याचा कट ऑफ तिथे दिलेला आहे. आता आपण वळूया तुमचं जे डिप्लोमाचं डी फार्मचं ॲडमिशन आहे, तर डी फार्मच्या ॲडमिशनबाबत. तर डिप्लोमा इन फार्मसी अर्थात ज्याला आपण डी फार्म म्हणतो, जो दोन वर्षाचा डिप्लोमा आहे, त्याला तुम्हाला कुठलीही सी ई टी नीट द्यायची गरज नाही, तुमचा ग्रुप क्वालिफाय असण्याची गरज नाही आहे. तर अशा डी फार्मचं ॲडमिशन, डिप्लोमा इन फार्मसीचं ॲडमिशन आहे ते डी टी ईच्या वेबसाईटवरती होतं. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, गुगलवरती यायचं आहे, P H D, P H D short फॉर्ममध्ये त्याचा अर्थ होतो post H S C diploma, P H D दोन हजार चोवीस डी टी ई महाराष्ट्र असं जर सर्च केलं तर पहिली वेबसाईट येते. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, तिथं जाऊन तुम्ही या वेबसाईटला व्हिजिट करा. ही वेबसाईट आहे तुमच्या डिप्लोमाच्या ॲडमिशनची, डी फार्मची. तर या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा फॉर्म भरताना न्यू रजिस्ट्रेशन म्हणा, सेम बी फार्मसारखी प्रोसेस आहे, प्रोसेस काही वेगळी नाही आहे. आणि त्यानंतर लॉग इन करून फॉर्म भरायचा आहे. तुम्हाला अपॉइंटमेंट बुक करता येईल, जवळचं जे काही एफ सी सेंटर आहे तिथे अपॉइंटमेंट बुक करून तुम्ही तुमचा फॉर्म फिजिकली व्हेरीफाय करू शकता किंवा ई स्क्रुटिनी पद्धतीनं देखील तुमचा फॉर्म व्हेरीफाय करू शकता. आणि याच सेम वेबसाईटवरती तुम्ही इथं बघू शकता होम पेजवरती खाली जुन्या कट ऑफची पी डी एफ देखील दिलेली आहे. तर अशा पद्धतीने ही वेबसाईट आहे. इथं देखील तुम्ही जे काही डेट्स आहेत त्या खाली बघू शकता की कुठली डेट आहे, लास्ट डेट, काय प्रोसेस चालू आहे. इम्पॉर्टंट डेट सेक्शनमध्ये गेलात तर आत्ता काय प्रोसेस चालू आहे, कुठल्या प्रोसेससाठी किती डेट आहे ते इथं स्क्रोल होत आहे. रजिस्ट्रेशन तुमचं अठ्ठावीस तारखेपर्यंत सुरू राहणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देखील अठ्ठावीस तारखेपर्यंत करता येणार आहे. त्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट तीस आठ अर्थात तीस ऑगस्टला येईल. ग्रीव्हियन्स असेल तर एकतीस ते तीन सप्टेंबरच्या दरम्यान टाकता येणार आहे. ही सगळी माहिती इथं दिलेली आहे. ही वेबसाईट कशी असते, कशा पद्धतीनं प्रोसेस होते हे सांगितलेलं आहे. आता आपण सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया, ते म्हणजे कुठल्याही फॅसिलिटी सेंटरवरती गेल्यानंतर तुमचा फॉर्म हा कशा पद्धतीनं व्हेरीफाय केला जातो ते बघूया. स्क्रुटिनी सेंटर, फॅसिलिटी सेंटर त्यांचे तुम्ही जे अपॉइंटमेंट घेतलेली आहे त्या वेळामध्ये तिथे जा. जात असताना कृपया दोन झेरॉक्स सेट डॉक्युमेंटचे घेऊन जा, जेणेकरून काही अडचण येणार नाही आहे. तुमचा फॉर्म जो आहे त्या फॉर्मवरती तुमचा ॲप्लिकेशन I D स्क्रुटिनीच्या लॉग इनमधून टाकला जातो आणि तिथे तो तुमचे डॉक्युमेंट सगळे व्हेरीफाय करतात. तुमचे जे डॉक्युमेंट आहेत ते ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचे, तुम तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट पाहिले जातील. झेरॉक्स सेट आहे तोही पाहिला जाईल आणि तुमचा फॉर्म व्हेरीफाय झाल्यानंतर जे ॲक्नॉलेजमेंट कॉपी आहे ती एक तुम्हाला दिली जाणार आहे, ज्याच्यावरती एफ सीचा सील असतो, अर्थात राऊंड स्टॅम्प एफ सीचा त्याच्यावरती दिला जातो आणि तुमचे डॉक्युमेंट पण व्हेरीफाय केले त्यावरती देखील एक स्टॅम्प दिला जातो आणि तुमच्यासोबत ते डॉक्युमेंट दिले जातात. इथे तुमचा फॉर्म कन्फर्म होतो, व्हेरीफाय होतो फिजिकल स्क्रुटिनी पद्धतीनं. ई स्क्रुटिनी असेल तर ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म व्हे व्हेरीफाय होईल आणि फॉर्म कंप्लीट झाला आहे, व्हेरीफाय झाला आहे असं समजल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सेम लॉग इन करायचं आहे तुमचा ॲप्लिकेशन I D आणि पासवर्ड वापरून जर ई स्क्रुटिनी असेल तर, आणि तिथं ॲक्नॉलेजमेंट कॉपी आहे ती डाउनलोड करायची आहे जर ई स्क्रुटिनी असेल तर. फिजिकल स्क्रुटिनी असेल तर त्यांनी ऑलरेडी तुम्हाला एक ॲक्नॉलेजमेंट कॉपी आणि त्याच्यावरती स्टॅम्प दिलेला असतो. तर ही सगळी रजिस्ट्रेशन आणि फॉर्म भरण्याची प्रोसेस होती. फॉर्म भरून तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरीफायसाठी जायचं आहे. बाकी अजूनही काही शंका असतील खाली कमेंट करा, पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची उत्तरंही दिली जातील. Thank you.